नमस्कार मित्रांनो, sarkari nokri I M P या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे भारताच्या समुद्र किनारपट्टीचे वाढलेले नवीन अंतर. इथून पुढे येणाऱ्या सर्व परीक्षांमध्ये यावर शंभर टक्के प्रश्न येणार, त्यामुळे स्किप न करता नीट हा व्हिडिओ बघा व वही पेन घेऊन नोट करून घ्या. चला तर सुरू करूया आपल्या टॉपिकला. पुढील प्रकारे पॉईंट्स आपण या टॉपिकमध्ये बघणार आहे, ते म्हणजे भारताच्या सागरी सीमेला लागलेले राज्य कोणते आहेत, भारताच्या सागरी सीमेमध्ये येणारे बेट कोणते आहेत, राज्यानुसार नवीन व जुने अंतर समुद्र किनारपट्टीचे किती आहे व हे अंतर कसे वाढले. हा पॉईंट बघा, भारताची सागरी सीमा पूर्वीचे अंतर मुख्य समुद्र किनारपट्टीचे सहा हजार शंभर किलोमीटर व बेटांना लागून असलेली एक हजार चारशे सोळा किलोमीटर असे एकूण सागरी सीमा भारताला सात हजार पाचशे सोळा किलोमीटर यापूर्वी लागली होती. चला तर बघूया सागरी सीमेला लागलेले भारतातील राज्य कोणते आहेत व त्यांचे नवीन वाढून आलेले अंतर. गुजरात या राज्याला दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बासष्ट किलोमीटरची samudra kinarpatti लागलेली आहे व महाराष्ट्राला आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटरच्या samudra kinarpatti लागलेली आहे. गोवा या राज्याला एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर तर कर्नाटकला तीनशे त्रेचाळीस पॉईंट तीस किलोमीटर, केरळला सहाशे पॉईंट पंधरा किलोमीटर तर तमिळनाडूला एक हजार अडुसष्ट पॉईंट एकोणसत्तर किलोमीटर, आंध्र प्रदेशला एक हजार त्रेपन्न पॉईंट सात किलोमीटर व ओडिसाला पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकाहत्तर किलोमीटर, पश्चिम बंगालला सातशे एकवीस पॉईंट दोन किलोमीटर. यामध्ये गुजरात, महाराष्ट्र व पश्चिम बंगाल हे महत्त्वाचे राज्य आहेत. यांचे समुद्र किनारपट्टीचे अंतर व्यवस्थित लक्षात ठेवून घ्या. भारताच्या सागरी सीमेमध्ये येणारे बेट ही तितकेच महत्त्वाचे आहेत, यावरही प्रश्न येऊ शकतो. दमण आणि दीवचे अंतर आहे चोपन्न पॉईंट अडतीस किलोमीटर, पॉंडिचेरीला लागलेलं आहे बेचाळीस पॉईंट पासष्ट किलोमीटर, लक्षद्वीपचे आहे एकशे चव्वेचाळीस पॉईंट ऐंशी किलोमीटर, तर अंदमान निकोबारचे आहे तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट साठ किलोमीटर. अंदमान निकोबारला सर्वात जास्त samudra kinarpatti लागलेली आहे. बेटांमध्ये जर विचारलं तर सर्वाधिक अंतर अंदमान निकोबार येते व राज्यांमध्ये जर विचारले तर गुजरात हे राज्य येते. भारताच्या भूसीमेला लागलेले किनारपट्टीचे अंतर व बेटांना लागलेल्या समुद्र किनारपट्टीचे अंतर असे मिळून अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर हे अंतर येते. जुने अंतरसुद्धा लक्षात असले पाहिजे, कारण कसाही प्रश्न येऊ शकतो पेपरला. कोणत्याही राज्याचे पूर्वीचे अंतर व नवीन अंतर विचारू शकतात. तुम्ही लिहून घेताना वहीच्या पानाचे दोन भाग करा, पूर्वीचे अंतर व नवीन अंतर वाढलेले असे दोन भाग करा, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवणं सोपं जाईल. आणि मी याची पी डी एफसुद्धा देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या Telegram चॅनलची लिंक देणार आहे, तिथे तुम्हाला पी डी एफ याची मिळून जाईल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे अंतर कसे वाढले. भारताच्या समुद्रसीमेची लांबी सात हजार पाचशे सोळा किलोमीटर होती, जी आता अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर झाली आहे.
ही लांबी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाकडून मोजली गेली आहे. मोजणीच्या स्केलच्या बदलामुळे म्हणजेच आधुनिक जी I S आणि सॅटेलाईट तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे ही स्पष्ट लांबी आपल्याला मिळाली आहे. यापूर्वी मित्रांनो जुनी लांबी ही एकोणीसशे सत्तरमध्ये मोजली गेली होती. त्यामुळे महत्त्वाचा टॉपिक आहे, सगळं नीट नोट करून घ्या, परीक्षेला अत्यंत महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.